ganpati bappa मोरया. अरे चल भाई चल. दोन तास दोन तास नाही लागणार. नमस्कार मित्रांनो,
नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तर स्वागत आहे तुमचं ब्लॉग विथ आकाश या यूट्यूब चॅनलवरती. हा यूट्यूबचा माझा पहिला ब्लॉग आहे, याआधी मी कधीही ब्लॉगिंग केली नाही आहे, तर प्लीज मला समजून घ्या. तर या ब्लॉगमध्ये आपण चाललो आहे गणपती बाप्पाचं दर्शन करण्यासाठी महडच्या गणपतीला. तर प्लीज तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि ब्लॉगची मजा घ्या. ganpati bappa मोरया.
च्या दर्शनाला तर तुम्ही आम्हाला पण जॉईन करा, ब्लॉग कंटिन्यू करा. मम्मी आहे इकडे, पप्पा आहेत, पेपर वाचतात. चल, गर्दी नाही आहे आज, आज शनिवार आहे ना, आणि आज मोस्ट ऑफ सुट्टी पण असते लोकांना. पैसे नाही घेतले तिने.
दिले की दोन्हीत मिळून घाला
दिले बाबा.
ganpati bappa मोरया, ganpati bappa मोरया. काय दोन्ही म्हणून नाही येणार मम्मी, नाही नाही येणार बाप्पा.
ना.
तर आपण जस्ट पळस्पे फाट्याला पोचलोय. हा पळस्पे फाटा आहे, ह्या साईडला गोवा आहे, ह्या साईडला सरळ लोणावळा वगैरे, आणि ह्या साईडला गोव्याला जायला. ते बघा डीमार्ट,
त्या दिवशी इथंच किती गर्दी होती है ना.
जबरदस्त गर्दी होती त्या दिवशी इथे. नाही आता तर जरा, आता आपण सकाळी सकाळी निघालोय ना, त्यामुळे जास्त हे नाही. थोडं लेट आलो असतो ना, जबरदस्त गर्दी सापडते इकडे. पुढच्या रिक्षावरती काय लिहिलंय बघ, तू असाच जलत राहा.
तू असा असं
जलत टोल दरवेळी असंच होतं. ती लाईन पटपट गेली, ज्या लाईनीमध्ये घुसतो ती लाईनच डिले होते पूर्ण. हा मी
त्यांनी गाडी कशी केली
थुकून ना काय बोलणार, त्याची गाडी तो बघेल. अरे चल भाई चल. चला, कसं आहे, पटकन दोन मिनिटात काम झालंय आपलं, असं पाहिजे.
आता काय काय लोक एवढा वेळ लावतात त्यांनाच कळत नाही. ए येतो कुठे, येतो कुठे, गाडी चालवतोय का दूर सोडतोय काहीच कळत नाही.
बघ तिथं किती देतो
किती दूर आहे बघ. पोल्युशन.
काळा मीठ.
गव्हर्नमेंटने ह्याच्यावरती ऍक्शन घेतली पाहिजे. काय बोलते मम्मी
हा,
असल्या गाड्यांवरती? जाऊ दे, काय नाही. हे काय चालू आहे? कुठली पालखी चालू आहे?
पालखी का नाही?
पालखी आळंदीला.
आळंदीला जातात पालख्या आता.
कुठे आळंदी?
हा
इथं आळंदीला पालख्या जातात का?
हा, बावीस तारखेला तोपर्यंत पोहोचायला पाहिजे.
नाही, बावीस तारखेला किती मला माहित नाही. पोचतात की ते अंदाजानं निघतात या सगळं.
आपण आता आलेलो आहे. तुम्ही बघू शकता एक कमान आहे महाडच्या गणपतीची. ganpati bappa मंगल मूर्ती.
मोरया मोरया.
जबरदस्त गर्दी असणार आहे आज. संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज गर्दी आहे. आज सगळं भरलंच आहे. या साईडला वगैरे गाडी लावायला जागा भेटली पाहिजे. हे काय बघ,
गाडी तुला होय.
पेड आहेत, बघू चला पुढे.
आणि आपल्याला इथं हॉटेल होतं ना खायला.
आधी नाश्ता करूया ना.
नाश्ताच करायचा जात आहे ना. आज गर्दी तुफान आहे.
गर्दी आहे, गर्दी आहे, आहे गर्दी आहे.
पुढं कोण येत
आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे गर्दी आहे. चला इकडे लावूया. जबरदस्त गर्दी आहे, आपल्याला गर्दी भेटणार आहे आज. हम्म. इडली वडा, इडली वडा. आपली मिसळ पण आलेली आहे, कडक अशी मिसळ. नाश्ता आता झालाय मस्तपैकी. मम्मीचा तर उपवास आहे आज, उपवास धरलाय, नेहमी असतो.
दरी बाटली चला.
मम्मीचा तर उपवास आहे, पप्पांनी आणि मी नाश्ता केलाय. आता आपण रांगेत राहूया.
दहा वाजलेत आणि आता आपण लाईनीमध्ये उभं राहिलोय. आता बघू किती वेळ लागतोय लाईनीमधून. गर्दी तर आहे, आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज गर्दी आहे. किती वेळ लागेल तरी मम्मी? दोन तास. दोन तास नाही लागणार. बघू किती वेळ लागतो. बरोबर दहाला उभं राहिलो लाईनीमध्ये. दहाला लाईनीमध्ये उभं राहिलोय. आता बघू किती वेळ लागतो दर्शनाला. लाईन तर चालली बरोबर.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर.
मम्मीने हार घेतलाय, दाखव हार तुझा, छान आहे. पब्लिक येते तर सगळे इथे फोटो काढते या बॅनर सोबत. आळंदीच्या दिशेने जात होती, त्यातली खूप सारे लोक इकडे आलेले आहेत. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज गर्दी आहे.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू.
गर्दी वाढतच चालली. आता एक टप्पा आपण पूर्ण करायचं झिगझॅग लाईन. गर्दी वाढतच चालली. आता आपण बाहेर गेल्यावरती बघा गर्दी केवढी असते. आपण आलो तेव्हा आता दहा वाजता लाईनीमध्ये उभं राहिलेलो आहे. आता बाहेर गेल्यावरती भरपूर गर्दी वाढतच चालली आहे. तरी लाईन पटपट पुढे चालले. ज्यांना शक्य होत नाही ते लोक इकडून असे दर्शन घेतात, इथून असे दर्शन घेतात आणि बाप्पा आपला तिकडे. ज्यांना पॉसिबल होत नाही ते लोक इकडून दर्शन घेतात.
दैवत आमुचा विनायका तू, दैवत आमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
ते उकडीचा मोदक पण भेटतोय. लास्ट टाइम आम्ही घेतले तीस रुपयाला एक आहे, तीस रुपयाला, तीस रुपयाला एक मोदक. इथे उकडीचे मोदक.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन.
अकरा वाजलेत. एका तासामध्ये आमचं छान असं दर्शन झालेलं आहे. कसं वाटलं दर्शन?
छान वाटलं, मस्त वाटलं एकदम.
मस्त झालं ना? सुंदर असं दर्शन झालं ना? सुंदर असं दर्शन मस्तपैकी झालं. दहा वाजता लाईनीमध्ये उभं राहिलेलो, आता वाजले अकरा. तुम्ही मागे बघू शकता, मागे अकरा वाजले. मस्त असं दर्शन झालेलं आहे. आता गाभाऱ्यामध्ये बसलोय थोडा वेळ. अं, समोर बघा तुम्ही.
नाही, लिहिलंय तिथं बघ.
हा, छान असं दर्शन झालं. सारखं येत असतो आपण इकडे, पण आज अं, संकष्टी चतुर्थी असल्यामुळे आज जास्त गर्दी आहे. हा,
तर यो काय यो काय प्राणी आला, यो काय.
ए साईडला.
मंदिरामध्ये फोटोग्राफी अलाउड नसल्यामुळे आपण बाप्पाचे जास्त व्हिडिओ घेऊ शकलो नाही. बाप्पाचं दर्शन घेतलं, मन प्रसन्न झालं, खूप छान वाटलं.
हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन विनायका, हे गजानन. हे सुख करता तू दुःख हरता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनांचे प्रिय दैवत बाप्पा विनायका, महाद्वार या नगरीचा तू राजा विनायका, राजा विनायका तू राजा विनायका, राजा विनायका.
धर्मशाळा, स्वयंपाकघर, अन्न. हम्म.
राजा विनायका. हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन हे गजानन, तू आधीश्वर तू परमेश्वर तूच ईश्वर.
गजानन, हे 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 गजानन. हे गजानन, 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 हे गजानन.
तर अशा प्रकारे मित्रांनो आपण आपला पहिला ब्लॉग हा कंप्लीट केला आहे. आपण बाप्पाचे दर्शन मस्त असे दर्शन आपण बाप्पांचे घेतलेले आहे. आता आपण सुखरूपपणे आपण आपल्या घराच्या दिशेने चाललेलो आहे. तर पुढचा ब्लॉग लवकरच येईल. या ब्लॉगला तुम्ही चांगला प्रतिसाद द्या, प्रेम द्या, भरभरून कमेंट शेअर करा. ganpati bappa Morya, Mangalmurti Morya.